श्रीमद्भागवत महापुराणे स्कंध पहिला अध्याय पंधरावा कृष्ण विरहाने व्यथित पांडवांचे परीक्षिताला राज्य देऊन स्वर्गारोहण. सूत म्हणाले, भगवान श्रीकृष्णाचा प्रिय मित्र अर्जुन आधीच श्रीकृष्णाच्या विरहाने कष्टी झाला होता. त्यात राजा युधिष्ठिराने त्याची विषादग्रस्त अवस्था पाहून त्याविषयी अनेक प्रकारच्या शंका उपस्थित करून प्रश्नांची सरवती केली. शोकामुळे आधीच अर्जुनाचे मुख आणि मन सुकून गेले होते. तो भगवान श्रीकृष्णाच्या ध्यानात इतका गढून गेला होता की आपल्या भावाच्या प्रश्नांची काहीच उत्तरे देऊ शकला नाही. आपल्या दृष्टीपासून श्रीकृष्ण दूर झाल्याकारणाने अर्जुन वाढत चाललेल्या प्रेमाच्या उत्कंठाने व्याकुळ झाला होता. रथ हाकणे, फिरावयास जाणे इत्यादी वेळी भगवंताच्या बरोबर जी मित्रता, अभ्युदयता आणि प्रेमयुक्त व्यवहार केले होते त्याची त्याला वारंवार आठवण येत होती. मोठ्या कष्टाने त्याने आपला शोक आवरला, हाताने डोळे पुसले आणि सद्गदित कंठाने आपले थोरले बंधू युधिष्ठिरास अर्जुन म्हणाला. अर्जुन म्हणाला, महाराज, माझे मामेभाऊ किंवा अत्यंत घनिष्ठ मित्र असलेल्या श्रीकृष्णांना मी मुकलो आहे. देवांनाही आश्चर्यचकित करणारा माझा पराक्रम श्रीकृष्णाने माझ्यापासून काढून घेतला आहे. प्राण निघून गेल्यानंतर जसे हे शरीर मृत म्हणून ओळखले जाते, तसेच त्याच्या एका क्षणाच्या वियोगानेही हे जग सुंदर वाटू लागते. त्याचेच आश्रयामुळे द्रौपदी स्वयंवराच्या वेळी द्रौपदीच्या घरी आलेल्या कामोन्मत्त राजाचे तेज मी हिरावून घेतले होते. धनुष्याला बाण लावून मत्स्यवेध केला आणि द्रौपदीला प्राप्त करून घेतले. त्याच्या केवळ सान्निध्यामुळेच मी सर्व देवतांसह इंद्राला आपल्या बलाने जिंकून अग्नीला तृप्त करण्यासाठी त्याला खांडववन दिले. मय नावाच्या दानवाने निर्माण केलेली कलाकुशलयुक्त अशी मायामय सभा प्राप्त केली. तसेच आपल्या यज्ञामध्ये सर्व दिशांतून राजे लोकांनी घेऊन येऊन अनेक प्रकारच्या वेळी भेटी आपल्या अर्पण केल्या. दहा हजार हत्तींची शक्ती आणि पराक्रम असलेल्या भीमसेन या आपल्या धाकट्या व माझ्या थोरल्या भावाने त्याच्याच सामर्थ्याने यज्ञासाठी राजाच्या मस्तकावर पाय ठेवणाऱ्या गर्विष्ठ जरासंधाचा वध केला होता. ज्या राजांना जरासंधाने महाभौरव यज्ञामध्ये बळी देण्यासाठी म्हणून बंदिवान केले होते, त्या अनेक राजांना भीमाने युक्त केल्यामुळे त्या सर्व राजांनी आपल्या यशात अनेक प्रकारच्या भेटी आणून दिल्या होत्या.
आपल्या पत्नीची राजसूय यज्ञात केलेल्या महाभिषेकाने पवित्र झालेली सुंदर वेणी दुष्टांनी भरसभेत सोडून ओढली तेव्हा श्रीकृष्णाच्या चरणांवर नमस्कार करताना तिच्या डोळ्यातील अश्रू ओघळले. तिचे ते दुःख पाहून त्याच श्रीकृष्णांनी त्या दुष्टाच्या स्त्रियांना वैधव्यामुळे केस मोकळे सोडावे भाग पाडले. वनवासात असताना आपला वैरी दुर्योधनाने षड्यंत्र रचून दहा हजार शिष्यांसह दुर्वास ऋषींना भोजनास पाठवून आपल्यास संकटात टाकले होते. त्याचवेळी श्रीकृष्णाने द्रौपदीच्या थालीत शिल्लक असलेले पानाचे एक पान स्वतः खाऊन आमचे रक्षण केले. कारण श्रीकृष्णाने असे केल्यानंतर नदीत स्नान करणाऱ्या मुनींना असे वाटले की आपण काय सगळे त्रैलोक्य जिंकून तृप्त झाले आहे. त्याच्या प्रतापानेच मी युद्धामध्ये पार्वतीसह भगवान श्रीकृष्णांना आश्चर्यचकित केले. तेव्हा त्याने आपले पाशुपत नावाचे अस्त्र मला दिले. त्याचबरोबर दुसऱ्या लोकपालांनीही प्रसन्न होऊन आपापली अस्त्रे मला दिली. एवढेच काय, त्यांच्या कृपेने मी याच शरीराने स्वर्गात गेलो आणि इंद्राच्या सभेत त्यांच्याबरोबर त्यांच्या श्रेष्ठ अर्ध्या आसनावर बसण्याचा मान मिळवला. मी स्वर्गात काही दिवस राहिलो तेव्हा इंद्रासह सर्व देवांनी निवात, कवच इत्यादी दैत्यांना मारण्यासाठी माझ्या गांडीव धनुष्य धारण केलेल्या बाहुबलाचा आश्रय घेतला. महाराज, हे सर्व ज्यांच्या कृपेने फल होते त्या पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी मला अनाथ केले. महाराज, भीष्म, द्रोण इत्यादी पराजित न होणाऱ्या अशा महात्म्यांनी पूर्व अपार समुद्रासारखी कौरवांची सेना दुस्तर होती. परंतु ज्या बंधूंच्या आश्रयाने मी ती सेना पार केली त्यांच्याच साहाय्याने मी शत्रूकडून राजा विराटाच्या सर्व गायी घेऊन आलो होतो. त्याचबरोबर त्यांच्या मस्तकावर चमकणारे रत्नमय मुकुट अंगावरील अलंकारासहित काढून आणले होते. हे बंधो, कौरवांची सेना भीष्म, कर्ण, द्रोण, शल्य तसेच इतर मोठमोठाले राजे आणि क्षत्रिय वीरांच्या रथांनी शोभत होती. त्यांच्याकडे जाताना माझ्यापुढे राहून ते आपल्या दृष्टीनेच त्या महारथी राजांचे आयुष्य, मन, उल्हास आणि बल हिरावून घेत होते. द्रोणाचार्य, भीष्म, कर्ण, भूरिश्रवा, सुशर्मा, शल्य, जयद्रथ आणि बल्हक इत्यादी वीरांनी कधीही नेम न चुकणारी अस्त्रे माझ्यावर टाकली होती. परंतु ज्याप्रमाणे हिरण्यकश्यपू इत्यादी दैत्यांनी सहस्रशः भगवानभक्त प्रल्हादाला स्पर्श करू शकली नाहीत, त्याचप्रमाणे त्यांची अस्त्रे मला स्पर्श करू शकली नाहीत. श्रीकृष्णाच्या बाहुबलाच्या छत्रछायेत राहण्याचाच हा प्रभाव होता. श्रेष्ठ पुरुष संसारातून मुक्त होण्यासाठी ज्यांच्या चरणकमलांची सेवा करतात, स्वतःलासुद्धा भक्ताला देऊन टाकणाऱ्या त्या भगवानांना मी मूर्खाने माझा सारथी बनविले. ज्यावेळी माझे घोडे थकत होते आणि मी रथातून उतरून खाली जमिनीवर उभा राहत होतो, त्यावेळी शत्रुपक्षातील महारथी माझ्यावर प्रहार करत नसत, कारण श्रीकृष्णाच्या प्रभावाने त्यांची बुद्धी निकामी होत होती. अहो महाराज, माधवाचे ते मनमोकळे आणि मधुर हास्य, विनोदप्रचुर आणि हृदयस्पर्शक भाषण, तसेच त्यांचे मला पार्था, अर्जुना, सख्या, कुरुनंदना इत्यादी संबोधनांनी बोलवणे हे सर्व आठवून माझे हृदय व्याकुळ होत आहे. झोपणे, बसणे, फिरायला जाणे, आपापसात गोष्टी करणे, भोजन इत्यादी समयी आम्ही बहुधा एकत्रच असायचो. मी चेष्टेत कधी त्यांना म्हणत असे, मित्रा, तू त्या मोठा सत्यवचनी आहेस. त्यावेळीसुद्धा तो महापुरुष आपल्या उदार मनाने ज्याप्रमाणे मित्र मित्राचा आणि पिता पुत्राचा अपराध सहन करतो, त्याप्रमाणे माझ्यासारख्या मूर्खाचे अपराध सहन करीत असे. महाराज, जो माझा सखा, प्रिय मित्र नव्हे तर माझे हृदयच होते. त्या पुरुषोत्तम भगवानांना मी कायमचा अंतरलो आहे. भगवंताच्या पत्न्यांना द्वारकेतून मी माझ्याबरोबर रक्षण करीत घेऊन येत होतो. परंतु वाटेत दुष्ट गोपांनी मला एखाद्या दुर्बलाप्रमाणे पराभूत केले. माझे गांडीव धनुष्य तेच आहे, बाण तेच आहे, रथ घोडे तेच आहे आणि तो रथी अर्जुनही मीच आहे, ज्यांच्यासमोर मोठमोठे राजे नतमस्तक होत होते. जसे राखेत टाकलेली तुपाची आहुती, कपटाने केलेली सेवा आणि रेताळ जमिनीत पेरलेले बीज व्यर्थ होते, तसेच कृष्णाखेरीज हे सर्व शून्यवत झाले आहे. महाराज, आपण द्वारकानिवासी आपल्या सुहृदांविषयी विचारले. ते ब्राह्मणांच्या शापाने मोहग्रस्त होऊन वारुणी नावाची मदिरा पिऊन मदोन्मत्त झाले आणि अपरिचितांसारखे आपापसात लढले. तसेच लव्हाळ्यालव्हाळ्याने मारपीट करून सर्वांचा सर्व नष्ट झाले. त्यांच्यापैकी केवळ चार-पाच जणच जिवंत आहेत. वास्तविक ही त्या सर्वशक्तिमान भगवंताचीच लीला आहे. त्यामुळे या संसारातील प्राणी एक दुसऱ्याचे पालनपोषणही करतात आणि एक दुसऱ्याचा नाशही करतात. महाराज, ज्याप्रमाणे जलचर प्राण्यांतील मोठे प्राणी लहानांना, बलवान दुर्बलांना, तसेच मोठे व बलवान एक दुसऱ्याच्या जीवावर उठतात, त्याचप्रमाणे अतिशय बलवान आणि मोठ्या यादवाकडून भगवंतांनी दुसऱ्या राजाचा संहार करविला. त्यानंतर यादवांचा यादवांकडूनच संहार करवून पूर्णपणे पृथ्वीचा भार उतरविला. भगवान श्रीकृष्णांनी मला जो उपदेश केला होता तो देश, काल आणि हेतू अनुसरून तसेच मानसिक ताप शांत करणारा होता. त्या उपदेशाचे स्मरण होताच चित्त हरखून जाते. सूत म्हणाले, ज्याप्रमाणे अत्यंत प्रेमभरत्या अंतःकरणाने भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमलांचे चिंतन करता करता अर्जुनाची चित्तवृत्ती अत्यंत निर्मल आणि शांत झाली. भगवान श्रीकृष्णाच्या चरणांचे रात्रंदिवस चिंतन केल्याने अर्जुनाची भक्ती अधिकच वाढली. त्यामुळे त्याच्या बुद्धीतील सारे विकार नाहीसे झाले. अर्जुनाला युद्धाच्या प्रारंभी भगवंतांनी दिलेल्या गीताशास्त्राचे काळामुळे आणि मध्ये अनेक कर्म केल्याने प्रमाद घडून विस्मरण झाले होते, त्याचे पुन्हा स्मरण झाले. ब्रह्मज्ञानाच्या प्राप्तीने मायेचे आवरण नाहीसे होऊन त्याला गुणातीत अवस्था प्राप्त झाली. द्वैताबद्दलच्या संशयाची निवृत्ती झाली. सूक्ष्म शरीर भंग पावले आणि तो शोकापासून आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून कायमचा मुक्त झाला. भगवान स्वधामाला गेल्याचे आणि यदुवंशाचा संहार झाल्याचे ऐकून स्थिरबुद्धी युधिष्ठिराने स्वर्गारोहण करण्याचा निश्चय केला. यदुवंशाचा नाश आणि भगवंताच्या स्वधामागमनाचे वृत्त अर्जुनाकडून ऐकून कुंतीनेही अनन्य भक्तियुक्त होऊन आपले हृदय भगवान श्रीकृष्णामध्ये स्थिर केले. आणि या जगाचा कायमचा निरोप घेतला. लोकांच्या दृष्टीने भगवान श्रीकृष्णांनी ज्या यादव शरीराने पृथ्वीवरील भार हलका केला होता, त्या शरीराला अशा रीतीने त्याग केला की जसा काट्याने काटा काढून दोन्ही काटे फेकून द्यावे. भगवंताच्या दृष्टीने दोन्ही सारखेच होते. एखाद्या नटाप्रमाणे ते जसे मत्स्य इत्यादीही रूपे धारण करतात आणि नंतर ती अदृश्य करतात. त्याचप्रमाणे त्यांनी ज्या शरीराने पृथ्वीवरील भार नाहीसा केला होता तो शरीर अदृश्य केले. त्यांच्या मधुर लीला श्रावणीय आहेत. त्या भगवान श्रीकृष्णांनी ज्या दिवशी आपले शरीर अंतर्धान केले त्याच दिवशी अविवेकी लोकांना अधर्मात गुंतवणारे कलियुग येऊन टपकले. कलियुगाचे आगमन युधिष्ठिरापासून लपून राहिले नाही. त्यांनी पाहिले की देश, नगर, घरे तसेच प्राण्यांमध्ये लोभ, असत्य, कपट, हिंसा इत्यादी प्रकारांनी अधर्माचा वाढता प्रभाव निर्माण झाला आहे. तेव्हा त्यांनी महाप्रस्थान करण्याचा निर्णय घेतला. जो गुणांमध्ये त्यांच्यासारखाच होता असा आपला विनयशील नातू परीक्षित याला त्यांनी हस्तिनापुरात समुद्रावलंकित पृथ्वीच्या सम्राटपदावर बसविले. त्यांनी मथुरेत अनिरुद्धपुत्र वज्र याचा शूरसेनापती म्हणून अभिषेक केला. त्यानंतर समर्थ युधिष्ठिराने प्राजापत्य यज्ञ करून आहवनीय इत्यादी अग्नींना आपल्यामध्ये लीन करून घेतले, म्हणजेच संन्यास घेतला. त्यांनी आपले सर्व वस्त्र, भूषणे इत्यादींचा तेथेच त्याग केला. तसेच क्षमता आणि अहंकाररहित होऊन सर्व बांधवांतून ते मुक्त झाले. नंतर त्यांनी वाणीला मनात, मनाला प्राणात, प्राणाला अपानात आणि अपानाला त्याच्या क्रियेसह मृत्यूत आणि शेवटी मृत्यूला पंचमहाभूतमय शरीरात विलीन केले. नंतर त्यांनी शरीराला त्रिगुणात, त्रिगुणाला मूळ प्रकृतीत, मूळ प्रकृतीला आत्म्यामध्ये आणि आत्म्याला अविनाशी ब्रह्मात विलीन केले. त्यानंतर त्यांनी शरीरावर वल्कले धारण केली. अन्न पाण्याचा त्याग केला. मौन धारण केले. केस मोकळे सोडले आणि जड उन्मत्त पिशाचासारख्या रूपात ते राहू लागले. एवढे झाल्यावर कोणाचीही वाट न पाहता बहिऱ्याप्रमाणे कोणतेही काहीही न ऐकता ते बाहेर पडले. ज्याला प्राप्त केल्यानंतर पुन्हा जन्माला यावे लागत नाही, त्या परब्रह्माच्या हृदयात ध्यान करीत ते उत्तर दिशेकडे निघाले. यापूर्वी मोठमोठाले महात्मे तिकडेच गेले होते. भीमसेन, अर्जुन इत्यादी युधिष्ठिराच्या धाकट्या भावांनीही असे पाहिले की पृथ्वीवरील सर्व लोकांना आता अधर्माचा सहाय्यक असलेल्या कलियुगाने प्रभावित केले आहे. म्हणून तेही दृढ निश्चय करून आपल्या थोरल्या बंधूच्या पाठोपाठ निघून गेले. त्यांनी जीवनातील सर्व लाभ चांगल्या प्रकारे प्राप्त करून घेतले होते. म्हणून भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमलांची प्राप्ती करून घेणे हाच आपला परमपुरुषार्थ आहे, असे समजून त्यांनी ते चरण आपल्या हृदयात धारण केले. भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमलांच्या ध्यानाने पांडवांच्या हृदयात भक्तिभाव उचंबळून आला.
त्यांची बुद्धी शुद्ध झाली आणि केवळ निष्पाप पुरुषच जेथे स्थिर होतात त्या भगवान श्रीकृष्णाच्या सर्वोत्कृष्ट स्वरूपात ते अनन्य भावाने स्थिर झाले. विषयासक्त पापी मनुष्यांना कधीही प्राप्त न होणारी गती त्यांना आपल्या विशुद्ध अंतःकरणामुळेच प्राप्त झाली. संयमी आणि श्रीकृष्णाच्या प्रेमावेशात मग्न भगवन्मय झालेल्या विदुरानेही आपल्या शरीराचा प्रभासक्षेत्रात त्याग केला. त्या वेळी त्यांना न्यावयास आलेल्या पितरासह तो आपल्या यमलोकात गेला. द्रौपदीने पाहिले की आता पांडवांना काहीही अपेक्षा राहिली नाही. तेव्हा ती अनन्य प्रेमाने भगवान श्रीकृष्णाचे चिंतन करीत त्याच्याशी एकरूप झाली. भगवंताचे प्रिय भक्त पांडव यांच्या महाप्रलयाची ही परमपवित्र आणि मंगलमय कथा जो पुरुष श्रद्धेने ऐकेल तो निश्चितच भगवंताची भक्ती आणि मोक्ष प्राप्त करून घेईल. अध्याय पंधरावा समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.